पत्रकारांवर हल्ला, वसईतील भाजप कार्यक्रमात महिला पत्रकाराचा अपमान. लोकशाही महिला संघटनेची तातडीच्या कारवाईची मागणी. विरार येथे भाजप आयोजित कार्यक्रमादरम्यान बातमी कव्हर करण्यासाठी गेलेल्या एका महिला पत्रकारावर सार्वजनिक ठिकाणी गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी छेडछाड, अश्लील हावभाव व अपमानकारक भाष्य केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या घटनेदरम्यान गुंडांनी जय श्रीरामच्या घोषणा देत महिला पत्रकाराचा सन्मान धुळीत मिळवल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे. या गंभीर व निंदनीय प्रकाराविरोधात लोकशाही महिला संघटनाने मीरा भाईंदर पोलीस आयुक्त तसेच राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदन सादर करून संबंधित आरोपींवर तात्काळ अटक, तडीपारी आणि कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. संघटनेच्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की महिला पत्रकारांवर अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी गुंड प्रवृत्तीने हल्ला करणे ही लोकशाही आणि पत्रकारितेच्या स्वातंत्र्यावरची आघात आहे. अशा घटना भीती आणि दडपशाहीचे वातावरण निर्माण करतात, जे असह्य आणि लाजिरवाणे आहे. त्याच कार्यक्रमात उपस्थित असलेल्या पत्रकार दीपक कोटेकर यांनाही गुंडांनी धक्काबुक्की करत धमकावल्याची माहिती समोर आली आहे. सत्ताधाऱ्यांच्या छत्रछायेत असे प्रकार घडत असून ते महिला, पत्रकार आणि सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षेसाठी धोक्याचे आहेत, असा इशारा संघटनेने दिला आहे. लोकशाही महिला संघटनेच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे: आरोपींना तत्काळ अटक करून कठोर कायदेशीर कारवाई करावी. महिला पत्रकाराच्या अपमान, छेडछाड आणि पत्रकारितेतील अडथळा याबाबत स्वतंत्र गुन्हे दाखल करावेत. संबंधित गुंडांना वसई परिसरातून तडीपार करून महिला सुरक्षेची खात्री द्यावी. महिला पत्रकारांसाठी विशेष सुरक्षा उपाययोजना तातडीने राबवाव्यात. महिला संघटनेने स्पष्ट इशारा दिला आहे की महिलांवरील अत्याचार, गुंडशाही आणि अभिव्यक्तीवरच्या हल्ल्यांविरोधात आम्ही प्रत्येक वेळी ठामपणे रस्त्यावर उतरणार आहोत. महिला पत्रकारावर झालेला हा प्रकार कोणत्याही परिस्थितीत दडपला जाणार नाही. हे निवेदन वसई तहसीलदार डॉक्टर अविनाश कोष्टी यांच्या हस्ते सादर करण्यात आले. याप्रसंगी कायमरेड शेरू वाघ, जिल्हा सहसचिव, कायमरेड सीता जाधव, जिल्हा अध्यक्ष, लोकशाही महिला संघटना तालुका अध्यक्ष कायमरेड भारती गुजर, कायमरेड पार्वती पाडेकर, कायमरेड अरुणा मुकणे, कायमरेड अनिरुद्ध मेहेर तसेच स्थानिक महिला कार्यकर्ते उपस्थित होत्या. वसईतील भाजप कार्यक्रमात घडलेला महिला पत्रकारावरील हल्ला हा केवळ एक व्यक्तीवरील गुंडगिरी नसून लोकशाही व पत्रकारितेच्या स्वातंत्र्यावरचा सरळ सरळ हल्ला आहे. याच कार्यक्रमात उपस्थित असलेल्या पत्रकार दीपक कोटेकर यांनाही धक्काबुक्की करून धमकावले गेले. हे फक्त पत्रकारांविरोधात नाही, तर शब्दस्वातंत्र्य व महिला समानतेवर थेट प्रहार आहे. वार्ताहर indianews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
इथे होतं ना, मी घाबरवतो, मी घाबरला असता तर आला पण नसता तुझ्या.
नमस्कार, मी लोकशाही महिला संघटना जिल्हा अध्यक्ष सीता जाधव, लालबावटा प्रणित. काल जो विरारमध्ये भाजपचा जाहीर सभा होती, त्या सभेमध्ये एका पत्रकाराला धक्काबुक्की करून एक जे का तिला वागणूक दिली, जे का तिच्या अंगाला स्पर्श करून त्या लोकांनी श्रीरामाच्या घोषणा वगैरे दिला, त्या गोष्टीचा आम्ही एक जाहीर निषेध करतो. आमच्या पक्षातर्फे आणि आमच्या लोकशाही महिला संघटनेतर्फे आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. ही इतकी लांछनास्पद गोष्ट आहे की एक महिला पत्रकार जर जेव्हा त्यांच्या स्टेजवर तिची बातमी, त्यांच्या बातमी द्यायला जाते आणि तिला हे लोक देवाच्या नावाने घोषणा देऊन तिला अश्लील चाळे तिच्यावर करतात, हे कुठेतरी मनाला पटण्यासारखं नाही आहे. आणि त्या तिच्या मुलाखतीत, तिने दिलेल्या मुलाखतीत ती म्हणते की खासदार, सॉरी, आमदार जिथे, दोन आमदार जिथे होते, एक लेडीज आमदार आणि एक जेंट्स आमदार, दोन आमदार तिथे असताना त्या लोकांनी हे सगळं पाहून ते लोक आपापल्या गाडीमध्ये बसून निघून गेले. महिला आमदार ज्या कोणी होत्या त्यांनी तिथे थांबून त्याचं निवारण करायला हवं होतं का, हे तुम्ही असं का करता म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी समजवायला हवं होतं का, हे तुम्ही करता हे चुकीचं करता. एका महिला पत्रकाराबरोबर तुम्ही जे अशी अश्लील चाळे करता आणि जे श्रीरामाच्या घोषणा वगैरे देता, हे लांछनास्पद आहे आणि अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आम्ही याचा जाहीर निषेध करतो.
विरार ह्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा जो काही एक जाहीर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, त्या कार्यक्रमामध्ये एक महिला पत्रकार, त्याचबरोबर दीपक कोटेकर नावाचे एक पत्रकार आहे अतिशय धडाडीचे, हे काही पत्रकार त्या कार्यक्रमाची बातमी कव्हर करण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते. परंतु त्या पत्रकारांनी काही प्रश्न विचारल्यानंतर दोन्ही आमदार गाडीत बसून निघून गेले. त्या पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर न देता त्यांना पाठ फिरवली आणि त्यानंतर त्या पत्रकारांनी तिथल्या उपस्थित असलेल्या कार्यक्रम आयोजकांना प्रश्न विचारले, उत्तरं न देता जय श्रीरामची घोषणा देण्यात आली आणि त्या महिलांच्या स्त्री मनाला लज्जा उत्पन्न होईल अशी त्या महिला पत्रकाराला वागणूक देण्यात आली. त्या दीपक कोटेकर नावाच्या पत्रकारांच्या अंगावर धावून गेले, त्यांना धक्काबुक्की करण्यात आली आणि ह्या संदर्भात संबंधित पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र अजूनही एकाही आरोपीला अटक झालेली नाही. आता वसईच्या पत्रकारांचा सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो. त्याचबरोबर जर पत्रकारांसोबत अशा प्रकारची वागणूक दिली जात असेल आणि त्यांच्यासोबत जर असा प्रकार घडत असेल तर सामान्य जनतेचं काय? मुळात प्रश्न असा आहे की बहुजन विकास आघाडीने गेल्या 35 वर्ष ह्या वसई विरारमध्ये राज्य केलं आणि त्यावेळेला एकच घोषणा होती की वसई विकासवाल्यांची, बहुजन विकास आघाडीवाल्यांची गुंडगिरी मोडीत काढायची आहे आणि ही गुंडगिरी मोडीत काढण्याची जी लोक गोष्टी करत होते, आज त्या लोकांनीच वसई विरारमध्ये गुंडगिरीची पद्धत वापरलेली आहे. आणि त्याच्यामुळे जर अशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाची लोक करत असतील तर येत्या महानगरपालिका आणि पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये सामान्य जनता यांची जागा दाखवल्याशिवाय यांना शांत बसणार नाही.
आमच्या लोकशाही युवा संघटनेच्या वतीने, त्याचबरोबर महिला संघटनेच्या वतीने, आमच्या पक्षाच्या वतीने आज वसई तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पोलीस आयुक्त ह्या लोकांना पत्र देण्यात आलेले आहे. आणि आमच्या पक्षाची ठाम भूमिका आहे, जर पत्रकारांवर अशा प्रकारचे हल्ले होत असतील तर अशा हल्लेखोरांवर तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्यांना वसई विरारमधून हद्दपार केलं जाते. आता वसई विरारच्या सामान्य जनता आणि आमच्या पक्षाच्या मनात एकच प्रश्न निर्माण झालेला आहे, ह्या लोकांवर प्रशासन कारवाई करेल की ही लोक भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ता असल्यामुळे ह्यांना संरक्षण दिलं जाईल? तर ह्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. नाही जर कारवाई झाली तर येत्या काही दिवसात आम्ही वसई विरारमध्ये ह्यांच्या विरोधात निषेध मोर्चा काढला जाईल.